तब्येतीने खूप चांगलं. मग वाटायचं की माझा गंगाधर खूप मोठा होईल, साहेबांसारखं अगदी परदेशात जाऊन शिकेल. अशा छोट्या छोट्या अपेक्षा मी सुद्धा त्या चिमुकल्या गंगाधर सोबत जोडत चाललेली होते. पण काय कुणास ठाऊक हो, माझ्या त्या चिमुकल्या बाळाला एक दिवशी खूप ताप आली. माझं मन घाबरायला लागलं. रमेश इंदू सारखं त्या माझ्या बाळांसारखं या माझ्या बाळाचं काही वाईट होऊ नये अशी सतत प्रार्थना माझी देवाकडे चालू होती. घरगुती उपाय म्हणताना मी सगळे घरगुती उपाय करण्याचा प्रयत्न केला. अगदी थंडगार पाण्याच्या पट्ट्या सुद्धा माझ्या बाळाला लावल्या, पण माझ्या बाळाची ताप काय कमीच होईना. माझं मन घाबरायला लागलं. आता काय करायचं? शेवटचा पर्याय एकच होता की माझ्या बाळाला दवाखान्यात घेऊन जायचं होतं. बाळांनो, माझ्या त्या चिमुकल्या गंगाधरला मी हातामध्ये पकडलं आणि दवाखान्याचा धावा केला. दवाखान्यामध्ये जाऊन पोहोचले आणि डॉक्टरांना विनंती केली की अहो डॉक्टर, माझं बाळ गेले दोन दिवस झालं तापीने तडफडतंय हो, एकदा त्याला हात लावून बघा, एकदा त्याला तपासून बघा, माझ्या बाळाला नेमकं झालंय तरी काय, मला ते तरी सांगा. बाळांनो, खूप विनवणी केली, पण तो डॉक्टर शेवटी काय म्हणाला माहिती? तो डॉक्टर म्हणाला, रमा, मागील बाकी भरल्याशिवाय गंगाधरवर काय इलाज करता येणार नाही. तापीने तडफडत असणाऱ्या माझ्या लेकराला घेऊन रस्त्यावरती बसलेली होते हो मी. कित्येक डॉक्टर आजूबाजूला असताना सुद्धा माझ्या गरिबीमुळे मी माझ्या लेकराला औषध पाणी देऊ शकले नाही, म्हणून माझं ते चिमुकलं बाळ तापीने तडफडत तडफडत रस्त्यावरती मरून पडलं हो, रस्त्यावरती. मी मात्र तिथं ओरडत राहिले, बाळ गंगाधर, अरे उठ रे, तुझ्या या गरीब आईला एकदा आई म्हणून हाक मार. मी माझ्या गरिबीमुळे तुला औषध पाणी पुरवू शकले नाही रे बाळा, एकदा उठ रे. बाळांनो, लाखो काय करोडो काय, अहो कित्येक हाका मारल्या मी माझ्या गंगाधरला, पण माझ्या बाळाने मला एकदाही आई म्हणून हाक मारली नाही. कित्येक डॉक्टर आजूबाजूला असताना सुद्धा माझं लेकरू तापेने तडफडत तडफडत रस्त्यावरती मरण पावलं हो, रस्त्यावरती. तरी पण एवढं सगळं झालेलं असताना सुद्धा मी मात्र स्वतःलाच धीर देत होते, कारण मला अगदी ठाम विश्वास होता की मी आज इथं एवढं कष्ट घेतलंय, मी इथं एवढे कष्टाचे दिवस काढलेत, अगदी गौऱ्या थापून गौऱ्या विकून माझ्या लेकरांची पोटं भागवलीये. माझ्या साहेबांनी सुद्धा एका पावाच्या तुकड्यावरती ते त्यांचं शिक्षण परदेशात पूर्ण करतायत. म्हणून मला अगदी ठाम विश्वास होता की माझ्या आणि माझ्या साहेबांच्या कष्टामुळे आज माझा एक गंगाधर इथे रस्त्यावरती मरून पडला असेल, परंतु माझ्या आणि माझ्या साहेबांच्या कष्टामुळेच तुम्हा कोट्यावधी लेकरांमधून कोट्यावधी गंगाधर उभारणार होते. मला त्याचा अभिमान होता बाळांनो. म्हणून या ठाम विश्वासासाठी.